तिथं गेल्यावर कनी राणी कुत्री होती, राणी कुत्री, ती कुत्री पाठी लागली.
हं. बर. बर.
मग मामा म्हणा रांडच्या म्हणाला कशाला आलास म्हणला, ते मिरचीचं झाड तिथं टाक म्हणाला.
हां.
मावळण आमची कनी आजारी होती, तीन महिन्याची गरोदर होती मावळण, आणि शिप्यारला नेलती.
बर. बर. बर.
तिच्या पोटात तीन किलो वजन होतं दूध.
बर.
तो मुलाचा गोळा काढला आणि ते तीन किलो वजन काढलं आणि तेवढा भाताचा दिसत नव्हता.
हां. हां, हां. हां.
ते वर्षी एवढं आम्हाला भात झालतं, ढ्याडभर काही नाही.
हां.
आणि रासारी ढोल कैचाळ वाजवायचं, हो वाजायचं असं त्या घरात.
ढोल कशाला वाजवायचा? हां, हां.
मित्रांनो, ब्रह्मांडनायक बाळूमामांचे व्हिडिओ आपण बनवत आहोत ते सगळे आता मराठीमधून आहेत. ही माहिती व हे सर्व व्हिडिओ कन्नड भाषिकापर्यंत, हिंदी भाषिकापर्यंत आणि इंग्रजी भाषिकापर्यंत आपल्याला पोहोचवायचे आहे. म्हणूनच या सगळ्या व्हिडिओंचे डबिंग करावायचे आहे. एक हजारहूनही अधिक व्हिडिओंचे डबिंग करणे मला एकट्याला शक्य होणार नाही, त्यामुळे तुम्ही सुद्धा या कार्यामध्ये मदत करू शकता. खाली गुगल पे व फोनपे नंबर दिलेला आहे. मामांच्या या कार्यात आपलाही सहभाग नोंदवा. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांगभलं.
बाळू मामा मी शरण आलो तुझ्या पाया.
मित्रांनो नमस्कार, मी आता आलो आहे surupali येथे. बऱ्याच जणांच्या आपण मुलाखती आजपर्यंत घेतल्या आहेत आणि अजूनही मुलाखती आपल्याला बऱ्याचशा घ्यायच्या आहेत. आणि ह्या प्रवास कुठं थांबेल माहीत नाही, कारण आणि अजून अजून असे मामांचे सवंगडी, मामांची माहिती अजून अजून असे गोळा व्हायला लागले. आणि त्यापैकीच एका गावात मी आता आलो आहे, त्या गावाचं नाव आहे surupali. भिकू कोंडी पाटील यांच्या घरी मी आता आहे आणि पहिल्यांदाच आपल्या मुलाखतीसाठी एवढा सगळा हा जनसमुदाय आता बघायला आहे, एवढा सगळा जनसमुदाय पहिल्यांदाच आपल्याला जमला आहे. भिकू कोंडे पाटील यांचे चिरंजीव आपल्यावर आहेत, नाव सांगा.
लक्ष्मण भिकू पाटील.
त्यांच्या कन्या आपल्यावर आहेत, नाव सांगा.
शांत.
शांताबाई भिकू पाटील.
साजूबाई भिकू पाटील.
आणि त्याबरोबर धुंडाप्पा सुद्धा आहेत, त्यांना सुद्धा माहिती आहे इथला. आणि हे सगळा परिवार आपल्यावर आहे. तर मित्रांनो आपण विचारूया भिकू कोंडे पाटील यांच्या घरची माहिती आणि त्यांचे त्यांना मामा त्यांच्या घराण्याला मामांचे अनुभव कसे आले ते. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं. बकरी इथं आल्यानंतर किती उशीर थांबा, किती दिवस थांबायचे तुम्हाला?
एक दोन तीन दिवस राहतात की चार दिवस राहतात.
नाही नाही, आज त्या वेळेला मामांच्या वेळेला बकरी होय
महिना महिना दीड महिने. अहो दड्डीच असायची तिकडे आपल्या माळात.
तिकडे त्या माळात तुम्ही मला दाखवणार आहे तो माळ,
मग तो माळ होय.
होय होय होय.
त्या माळात असायची बकरी.
हो हो होय.
आणि तिथं एक कनी बाई कनी अशी खण काढली आहे आणि तिथं असं आता हायवेर घर ते,
हां
काय करायचं?
आणि तिथं घर होतं आणि त्या खणीत कनी एक बाई आणि माझे कुटुंबच राहायला होतं.
हां हां हां
म्हणजे मला कळते असं मला सांगतो.
हम्म,
आणि तिला काय डिलिव्हरी झाली, मग बाळूमामा तिथं बसत नाही असं घोंगडं टाकून इकडं फुडा करून कट्टी होती की मामा, कट्टी होती डापल्याच्या शिवरामडा पटका बांधून.
हम्म. हां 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 हां
आणि की नाही ती बाईची डिलिव्हरी ढ्याडभर काय नाही आणि रासारी ढोल कैचाळ वाजवायचं, हो वाजायचं असं त्या घरात.
हां. ढोल कशाला वाजवायचा? हां हां हां
मग ते की नाही असं विचारलं कुणाला तरी, तवा मग काय तर तिथं तुम्ही बाळतीन ठेवू नकोसा म्हणले.
हां.
तिथं बाळूमामा बसत्याला जागा होता.
हां, हां, हां.
मग इकडं तिने खोपाट घालून राहिली.
हां.
मग त्या मूल बिल बाळूमामा त्यासनी बी साथ दिली. हाय का नाही कुणा ठाऊक, ते काय मला माहिती नाही.
हम्म.
हं.
खरं मी माझ्या कानावर आहे ते तुम्हाला सांगतो.
बर.
तिथं बाळूमामा बसतेलच होतं, असं खापरीचं घर.
हां, हां, हां.
आम्ही जायतो की तिथं चालत बाळूमामाची गाठ घ्या, कन्या काय आहे, पितळाची ताटं घेऊन.
बर. हं.
मामा नव्हतं पितळीच ताट.
काय काय आहे त्यावेळेला तर तर तुम्ही तळावर तर जात होता, तळावर तुम्ही काय काय बघितलं सांगा?
तलाव हेच की सगळं पाणी नेऊन वतायचं आम्ही.
हां. पाणी ओतायचा.
हा खागरीन
कशामध्ये ओतायचा? त्या ग- ह्याच्यामध्ये
बॅलर ठेवती तवा.
बॅरल.
असे पा पायपा बिपा काय नव्हत्या.
बर.
भाई भुईला देव असायचा, घोंगडा अथरून देव असायचा भुईला, तंबू
भुईला देव असायचा.
बर.
खाली असायचा.
खाली तंबू. आता आहे ट्रॅक्टर बिक्टर, तवा काय नाही, असा जिमनीव देव होता.
हां, हां. जमिनीवर देव होता म्हणजे तंबू जमिनीवर होता.
हो घोंगडे, होय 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 होय.
हां.
असं कडन काट्या मारायच्या
हे दहा वर्षापूर्वी.
हां.
आणि असं घोंगडा आतरायचं आणि असा फुडा करून इकडं बसवायचा देव.
हां.
सोन्या डाबशे
हां, हां.
सोन्याच्या झाड आमच्या रानात.
हां, हां.
आताचे तंबू ते ट्रॅक्टर आल्यात वहिनी.
काट्या
ते दहा
नाही नाही,
काट्या जोडून
वर्षापूर्वी हो, त्याच्या आधी काय नव्हतं.
नव्हतं नव्हतं नव्हतं.
नाही नाही नाही, असं ते माहीत आहे, माहीत आहे.
एवढ्या काट्या जोडून लाईट खायना आणली
आणि काय बघितलं तुम्ही तिथं? देव देव कुठे बसलेले असायचे?
असा फुडा करून इथं माळात.
देव बसलेले असायचे.
होय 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 होय.
देवाजवळ त्यावेळी कोण बसलेलं असायचं, कोण आलेलं असायचं? देव गड्यासने काय म्हणायचे देव?
तेव्हा कुशा रांडाच्या बोलत नव्हतीच.
गड्यासने.
होय होय होय, शिवा देतात.
हां.
ह्यांचं वडील एक असायचं, नारू काका
कुणाचं? होय.
नारायण पाटील.
पाटलांचं, त्यांची तरी लय भक्ती, लय अतिशय भक्ती.
यांचं वडील. हां. बर.
बघितलं म्हणलं की शिवा द्यायला चालू करायचे रांडच्या.
कोण? मामा.
होय होय, शिवा लय द्यायचं.
होय.
होय, अतिशय शिवा द्या. आमचं का नाही आ होय, आमच्या वडिलांना मी न्यायला द्यायचे, सगळ्याच शिवा द्यायचे.
त्यांच्या त्यांच्या वडिलांना. हां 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 हां.
नवा.
आमचं एकरभर रान होतं.
हां.
मावळण आमची कणी आजारी होती, तीन महिन्याची गरोदर होती मावळण, आणि शिप्यारला नेलती.
बर. बर. बर.
तिच्या पोटात तीन किलो वजन होतं दूध.
बर.
तो मुलाचा गोळा काढला आणि ते तीन किलो वजन काढलं आणि तेवढा भाताचा दिसत नव्हता.
हां. हां हां. हां.
ते वर्षी एवढं आम्हाला भात झालतं आणि पंचवीस रुपयानं पोतं भाताच होतं.
अरे बाबा. हं.
त्या सगळं भात इकलं दादा आमच्या तिथं.
बर.
तिला बरं केली, बरं केली.
बर.
इथं सहा महिने ठेवून घेतली इथं गावात.
हं. हं.
आणि कुलत्या घातलेल्या काळ्या, हे आता कुलत्या नसत्यात का, त्या कुलत्या तोडून आणल्या आणि ते जर
बर. हां हां. हां हां. हां. तुम्ही इकडे जरा, तुम्ही जरा इकडे, जरा इकडे.
तेजा कनी भा कुलती काढून आम्ही त्याचा कनी दाणं काढून खाल्लं आणि ते भात सगळं इकडे दवाखान्याला.
हां. बर. बर बर.
आणि तिच्या दाल्यान काय केलं की भाऊ भाऊ दोघ जण आले आणि एक एकर सोन्याच्या झाडाखाली आमची पट्टी आहे, म्हणजे अखंड पट्टी कडवर आहे.
हं. बर. बर.
आणि असं भावंड्यावर अशा मिरच्या केलत्या आणि असे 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 आम्ही बारकं होतो या, म्हणजे कळत सगळं मला, खरं काय सांगायचं.
हं. हं. हां हां. हां हां.
अशा अशा मिरचीची झाडं होती आणि लाल हिरव्या लाल पहिलाच तोडा याचा होता.
हं.
रासारी मिरच्या तोडल्या, उपडल्या पाक.
आणि महादुवानी म्हणून होता, त्या मिरच्या पाटा पाच वाजता गेला आणि बघितलं बघितलं बोंबाला तो बोंबाल्या भिकू पाटलाच्या मिरच्या तोडलेल्या मिरच्या उपडल्या.
बर. हं.
मग तीन सऱ्या राहिलेल्या नुसत्या.
बर.
मग दादानं काय केलं, इष्टी तरी कुठलं आणि पैसा कुठला, ते मिरचीचं झाड का ते सायकलीला अडकलं दोन झाडं, आणि मेतक्याच्या रानात बकरी होती आणि ती घेऊन गेला.
हं. हं. हं, हं, हं. बर.
काय म्हणला नाही, घेऊन गेला. आणि तिथे गेल्यावर कनी राणी कुत्री होती, राणी कुत्री, ती कुत्री पाठी लागली.
हं. बर. बर.
मग मामा म्हणा रांडच्या म्हणाला कशाला आलास म्हणला, ते मिरचीचं झाड तिथं टाक म्हणाला.
हां. हं.
तर मालक मिरच्या काय सांगू नको टाक तिथं असा म्हणला. आणि घे इथं कन्या खा, हे पाच रुपये घे, पोरासनी काय तर आणून घाल. दादा रडाला हो आमचा.
हां, हां.
मग तर नको म्हणला पाच रुपये जा. आणि मांग नामा म्हार होता आमच्या इथं, नामा म्हाराला साधवायला लावलं.
हं.
साधीव चार गावची मिरच्या माणसं नेऊन ती दिवशी मंगळवार होता, आणि चार गावच्या माणसाने जेवढ्या जाईल तेवढ्या मिरच्या तोडून झाडं निकूप करून टाकली.
हां.
आणि ती झाडं बाहेर काढ आणि तू त्या कन्याने पोरासनी घाल, काय होत नाही जा म्हणला.
हां, हां. हां.
मग आल्याबरोबर नामा म्हाराला बलिवला कोंडा घालून भाकरी केली ती मक्याचा, मक्यात कोंडा घालून, आता जुंधळ्यात घालत्या तेव्हा मक्यात घातला होता.
हं, हं. हं, हं, हं. बर.
त्यातली एक भाकरी आईन उचलून दिली, चटणी चिमट खाली त्यानं साधिवलं सगळ्यांनी मिरच्यातून.
हं. हं.
आणि त्या तीन सरीला नऊ बाद मिरच्या झाल्या.
अरे बापरे!
मग त्यातलं दोन बाद चटणी करून बाळूमामाच्या निवदाला दिले आणि उरल्याला आम्हाला ठेवून घेतले निकले.
नाही उदारच दिली. हं. हां, हां, हां.
मग काय आम्हाला देवान कमी केलं नाही, हाय आमचं समाधान आहे.
खरं आहे की.
होय, झाला माझा प्रश्न.
खरं आहे, खरं आहे.
<laughs>
<laughs>
आमचं वडील मराय आधी दोन वर्षे आजा शेतात आलत, चिपरीचे माणसं आलती जेवण कराय.
हां. हां. चिपरेची माणसं आलती. हां.
हा, चिपरीची माणसं आलती.
तुमच्या त्या माळावरच?
नाही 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 त्या
ते रोड कडला शेत आहे.
इकडे शेतात. हां, बर.
हा, मग ते काय आलं, चिपरीची माणसं आली. मग आम्ही इकडे सकाळी लवकर आंबीच्या घरी घेऊन गेला, तेव्हा गर्दी एवढी नव्हती.
हां, हां.
आणि ती काय म्हणाली, आता आम्ही एवढे लांब ना आला हो, आम्ही जेवण करता.
हं.
मग आम्ही काय म्हटलं, तुम्ही करा, मग आम्ही उद्या करता.
हां, हां.
तो तंबू भुईलाच होता आणि जेवण बी भुईला त्या चुलीवर नाही करत होती.
बर.
मग दहा वाजा आरती कितीला होती, नऊ, सव्वा नऊ, साडेनऊ ह्याला आरती होती.
हं. हं.
मग सगळी अशी बसली ती जागी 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 जागी, बायका इकडे, बापा इकडे, चिराल्यात की इकडे.
हं.
आणि ते साईज ठेवतात का नाही, तिथं मी काहीतरी आणाय गेलतो मी, आणि तिथलं घेतलं मी ना, तो का तिकडं आजा धोतर असं पांढरं खड धोतर आणि गुलाबी शर्ट आणि झोळी एवढी आणि पायात पायतान मोठं होतं, वर फुडा करून उभा राहिलं.
हं. हां. हां. हां, हां, हां. हां.
मी आजापाशी गेलो, असाच आहे का नाही आजा, अशी गेलो मी, अशी गेलो आणि मी म्हटलं, आजा प्रसाद घेतला सा?
हां. हां.
तर घेतला की.
म्हटले.
म्हटलंय प्रसाद घेतला सा, मी दुसरं काय बोलाय नाही, माझ्या हातात काहीतरी होतं नेऊन द्याल तो.
हां. हां, हां, हां.
प्रसाद घेतला सा तर घेतला. मग आऊ तिकडे सोन्या झाडापाशी चालू होतंय.
हां.
आवताकडे असं बघितलं, आमच्या वडिलाकडनी बघितलं, माणसाकडनी सगळ्या बघितलं, आणि ढोल तरी गोळा तंबू हे करायला आरतीला बला सगळी बलवा आल्यात.
हां.
आणि प्रसाद घेतला घेतला म्हटल्यावर मी आमच्या वडिलाकडे गेलो.
हां.
वडिलाकडे गेलो म्हटलं आता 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 आजा आल्यात, कुठं आहेत? तर आता इथं होतं बघा म्हटलं, आत्ताच इथं होतं.
हां.
सगळी सगळी बघितलं ते कुठं दिसाय नाही.
दिसाय नाही.
आणि मी म्हटलं आरती व्हायच्या आधी प्रसाद घेतलाच कसा?
<laughs>
आम्हाला काय कळेना, सगळी रडायला आलीत, आरती व्हायची प्रसाद कुणाला देत नाहीत हे तर माहित आहे.
हां. हां. देत नाहीत. हां. होय, होय.
खरं घेतला कसा?
हां.
सगळी पाच मिनिटात नुसती इथनं एवढीच गेलो मी,
हां, हां, हां. बरोबर.
एवढ्या जाग्यात तो काही झाले कसं फिरून आलत आधी.
हां, हां, हां. खरंच फार म्हणजे तुमच्या घराण्यावरच सगळी.
बाळू मामा मी शरण आलो.